अन्नपूर्णा जयंती 15 डिसेंबर. 5 पैकी करा एक उपाय. काय करावे, काय करू नये. हिंदू धर्मातील शास्त्रानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला देवी अन्नपूर्णाने पृथ्वीवर जन्म घेतला होता. अन्नपूर्णा देवी ही माता पार्वतीचा अवतार आहे. त्यामुळे या दिवशी भक्तिभावाने अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते. अन्नपूर्णा जयंतीला अळणी जेवण करावे अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी काही कामे अजिबात करू नये. तुमच्या हातून असे काही घडल्यास होईल अनर्थ. या दिवशी काही उपाय केल्यास अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते. उपाय पहिला, अन्नपूर्णा जयंती दिवशी चुलीची अगर गॅसची पहिली पूजा करून घ्या. नंतर त्याच्यावर चपाती बनवा. पहिली चपाती गाईला खाऊ घाला, दुसरी चपाती कुत्र्याला खाऊ घाला, तिसरी चपाती कावळ्याला खाऊ घाला. या उपायाने अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते व कायमची आपल्या घरात देवीचा वास राहतो आणि आपली इच्छा देवीच्या आशीर्वादाने पूर्ण होते. नंबर 2, ज्यांना ज्यांना शनीच्या दोषापासून मुक्त व्हायचे आहे त्यांनी अन्नपूर्णा जयंती दिवशी काळ्या तिळाचे लाडू शनिदेव मंदिरात अर्पण करा. असे केल्याने व्यक्ती शनिदोषापासून मुक्त होते. नंबर 3, अन्नपूर्णा जयंती दिवशी अन्नपूर्णा देवीला केसर घालून खीर बनवा व देवीला तो प्रसाद दाखवा. त्याच्यानंतर तो प्रसाद घरातील सर्वांनी ग्रहण करा. असे केल्याने देवी प्रसन्न होते व घरात कधीही अन्नाची कमी होत नाही. नंबर 4, अन्नपूर्णा जयंती दिवशी गरजू लोकांना अन्नदान करा. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे. या उपायाने व्यक्तीच्या जीवनात कधीही अन्न व धनाची कमी राहत नाही. या उपायाने व्यक्तीच्या जीवनात शुभ परिणाम घडून येतात. नंबर 5, अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. यानंतर देवघर गंगाजल टाकून स्वच्छ करा. या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल तर उपवास करण्याचा संकल्प करा. देवघराच्या जवळ अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. अन्नपूर्णा देवीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर धूप आणि दिवा लावा. पूजेसाठी हळद, कुंकू, अक्षदा, नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये शिरा, पुरी आणि भाज्या तयार करून ठेवा.
अन्नपूर्णा जयंती दिवशी काय करू नये? नंबर 1, अन्नाचा अपमान. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुमच्या हातून नकळतसुद्धा अन्नाचा अपमान होता कामा नये. असे केल्यास तुमच्या धनात सातत्याने कमतरता होताना तुम्हाला दिसेल. नंबर 2, घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान. अन्नपूर्णा जयंतीला घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करू नका. या दिवशी कुठलाही भिक्षुक किंवा पाहुणा आल्यास त्याला अन्नदान करा. नंबर 3, तामसिक भोजन. अन्नपूर्णा जयंतीला घरी तामसिक भोजन करू नये. या दिवशी अन्नात कांदा आणि लसणाचा वापर टाळा. नंबर 4, मीठ कोणाला देऊ नये. या दिवशी दान धर्म करणं शुभ मानले जाते. मात्र या दिवशी कोणालाही मीठ देऊ नये किंवा त्याचा वापर करू नये अशी मान्यता आहे. नंबर 5, अस्वच्छता. घरात सकारात्मक ऊर्जेसाठी स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. स्वयंपाक घरात अवश्य स्वच्छता ठेवा. सकाळी स्नान केल्यानंतर स्वयंपाकघर व्यवस्थितरित्या स्वच्छ करा. नंबर 6, अन्नपूर्णा देवीच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करू नये. नंबर 7, अन्नपूर्णा जयंतीला खारट अन्न खाऊ नये. नंबर 8, अन्नपूर्णा जयंती दिवशी स्वयंपाकघरात मांस, मासे किंवा तामसिक अन्न शिजवू नका. नंबर 9, अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्न वाया घालवू नये. नंबर 10, अन्नपूर्णा जयंतीला काय करावे ते नक्कीच तुम्ही जाणून घ्या. नंबर 1, स्वयंपाकघर स्वच्छ करून गंगाजलाने शुद्ध करा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 2, तसेच स्टोव, गॅस इत्यादीची पूजा अवश्य करा. नंबर 3, अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नधान्य दान केल्याने देवी अन्नपूर्णा प्रसन्न होते. नंबर 7, या दिवशी लाल, पिवळे आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालणे शुभ असते. नंबर 5, अन्नपूर्णा मातेची पूजा फक्त सकाळी आणि संध्याकाळी करा. अन्नपूर्णा देवीची पौराणिक कथा नक्कीच जाणून घ्या. पौराणिक कथेनुसार या दिवशी पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पडला होता. सर्वत्र अन्नासाठी लोक हाहाकार माजला होता.
अन्ना वाचून लोक तडफडत होते. पृथ्वीवरील ही स्थिती पाहून देवाने भगवान शंकराकडे धाव घेतली आणि प्रार्थना केली. त्यानंतर भगवान शिवाने ऋषीचा वेश धारण करून अन्नपूर्णा देवीकडे अन्नाची मागणी केली. अन्नपूर्णा देवीच्या या दानामुळे लोकांचा प्रश्न सुटला. त्यामुळे या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.